नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU Marathi news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
शहादा तालुक्यात शेतकऱ्यांवर संकटांचे सावट. वडाळीत पपई बागेची तोडफोड, सोलार केबल चोरी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात शेतकऱ्यांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढत आहेत. वडाळी परिसरात अज्ञातांकडून होणाऱ्या पिकांची नासधूस, कापसाची चोरी व सोलार केबल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ताज्या घटनेत पपई बागेची मोठ्या प्रमाणावर तोडफोड झाल्याने शेतकरी वर्गात तीव्र संताप व्यक्त होत आहे. दिनांक वीस जानेवारी रोजी शहादा तालुक्यातील वडाळी शिवारात काकरदा रस्त्यालगत हाकेच्या अंतरावर असलेल्या शेतात अज्ञात मातेफिरूंनी धुमाकूळ घातला. येथील शेतकरी संतोष आत्माराम बैसाणे, गट नंबर तीनशे एकोणऐंशी यांच्या तीन एकर पपई बागेतील पन्नास ते साठ झाडे कापून नुकसान करण्यात आले. झाडांवरील पिकलेली पपई फळे तोडून शेतात फेकण्यात आली असून पंधरा दिवसांपूर्वी सोलार मोटरची वायर चोरी झाली. या घटनेची तक्रार शेतकऱ्याने सारंगखेडा पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. मात्र परिसरात यापूर्वीही केबल चोरी व शेती नुकसानीच्या घटना घडल्या असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आधीच निसर्गाच्या लहरीपणामुळे, वाढत्या उत्पादन खर्चामुळे व कमी बाजारभावामुळे अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांवर अशा घटनांमुळे आणखी संकट कोसळले आहे. आधीच शेतकरी निसर्गाच्या संकटांशी झुंज देतोय, कमी भावाशी लढतोय. आता अशा घटनांमुळे अडचणी वाढल्यात. दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी भावना शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. या घटनेची गंभीर दखल घेऊन ग्रामीण भागात पोलीस गस्त वाढवावी व चोरीच्या घटनांना आळा घालावा अशी मागणी शेतकरी वर्ग व स्थानिक नागरिकांकडून जोरदार केली जात आहे.
गट नंबर तीनशे एकोणऐंशी. अज्ञात चोरट्यांनी अ, माझी पपईचे खूप नुकसान केलेलं आहे. पन्नास ते साठ अ, झाडं पूर्ण पपई पूर्ण तोडून इथं पूर्ण फेकून दिलेली आहे. हां, अगोदरच अ, व्हायरसमुळे भाव अगोदरच कमी असल्यामुळे उत्पन्न कमी झालेलं आहे. निसर्गाच्या वेळा संकटातून वाचलो, पण तरी अशा अज्ञात चोरट्यांनी माझे इतकं नुकसान केलं. पंधरा दिवसापूर्वी माझी सोलरची वायर कापून चोरी केली. मी तसं पोलीस स्टेशनला, सारंगखेडा पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. आता तरी या पपईचे नुकसान झाल्यामुळे पोलीस प्रशासनानेही दखल घ्यावी ही विनंती आहे त्यांना की अशाच अ, माथेफिरू चोरट्यांना किंवा या अ, लोकांना शिक्षा व्हायला पाहिजे.
LOK SETU Marathi न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.